नमस्कार. आज मला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांबद्दल बोलायचं आहे. महाराष्ट्रात गेले काही दिवस किंवा काही महिने म्हणा आपण अत्यंत म्हणजे अत्यंत मुसळधार असा पाऊस पडतोय आणि या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांची आणि शेतीची इतकी हानी केली आहे, इतकी हानी केली आहे की पुढची दोन तीन वर्ष त्यांची अत्यंत वाईट परिस्थिती होणार आहे. आणि ही परिस्थिती कदाचित शहरात राहणाऱ्या काही जणांना माहिती नसेल आणि म्हणून मी हा व्हिडिओ करते. आपण मराठवाडा घेऊया, आपण खानदेश घेऊया, तिथे प्रचंड पाऊस पडला यावेळेस. दरवेळेस पाऊस पडला की काय होतं की जी शेतात पिकं असतात, यावेळेस सोयाबीन होतं, यावेळेस कापूस होता, यावेळेस कांदा होता, तर जी जी पिकं असतात ती सगळी पिकं या पावसात आडवी होतात, ती कुजतात आणि ती नष्ट होतात. पण यावेळेस त्याहीपेक्षा भयंकर असं संकट शेतकऱ्यांवर ओढवलेलं आहे आणि ते म्हणजे यावेळेस जो पाऊस पडला आणि जो पूर आला, म्हणजे शेतं तुम्ही बघितली तर त्याची तळी निर्माण झाली होती, शेतच नव्हतं, तळी होती आणि त्याच्या गुडघावर पाणी होतं, काही काही ठिकाणी कमरे एवढं पाणी होतं आणि शेतकरी त्यातून चालत होता. परिणाम असा झाला आहे की या प्रचंड पावसामुळे यावेळेस पिकाचं तर नुकसान झालेलं आहे, पण शेतातली माती वाहून गेली. चार फूट ते पाच फूट मातीचा थर हा शेतातला पूर्णपणे वाहून गेलाय. या परिस्थितीत काय होईल हे तुम्ही लक्षात घ्या. आत्ता तर पीक घेता येणारच नाही, आता पाऊस आहे आणि सगळंच नष्ट झालंय, सगळं म्हणजे सगळंच नष्ट झालंय. पण पुढल्या वर्षी आणि त्याच्या पुढल्या वर्षीही शेतकऱ्याला शेतात पीक घेता येणार नाही, कारण त्याचं शेतच वाहून गेले, त्या शेतातली मातीच पूर्ण वाहून गेली. आणि काय परिस्थिती आहे आज शेतकऱ्याची, धाय मोकलून रडतोय आपला शेतकरी, अक्षरशः धाय मोकलून रडतोय, त्याला सुचतच नाहीये काय करायचं, कारण त्याच्या घराची अत्यंत वाईट परिस्थिती झाली आहे. पावसाने पडझड झाली आहे, काही ठिकाणी ढगफुटी झाली आहे. आतापर्यंत आठ जणांचा मृत्यू झालाय. त्यांची जी जनावरं होती, ज्याच्यावरती त्यांना दूध मिळायचं, दही मिळायचं, थोडी तरी त्यांना काहीतरी एक दिलासा होता, ती जनावरं वाहून गेली आहेत. आज जनावरं घ्यायची तर अत्यंत महाग पडतात, खूप पैसे लागतात. त्यांच्या शेतात पाणी आहे, त्यांची पिकं सर्वच्या सर्व पूर्णच्या पूर्ण नष्ट झालेत, काहीच राहिलेलं नाहीये त्यांच्याकडे. आणि मी जसं म्हटलं तसं पुढल्या वर्षीही ते शेतात काही पिकवू शकणार नाहीयेत, त्याच्या पुढल्या वर्षीही शेतात काही पिकवू शकणार नाहीत. इतकी वाईट आपली परिस्थिती आहे आपल्या शेतकऱ्यांची. आणि हे सगळं त्यांच्यामुळे नाही झालंय, हे सगळं निसर्गाने निसर्गामुळे ओढवलेलं संकट झालंय. आणि दुर्दैव असं आहे की आपले मंत्री किंवा आपले पालकमंत्री अजूनही जागे झालेले नाहीत, कोणीही गेलेलं नाहीये, आज जाणार आहेत. कारण काल मग बैठक झाली, काल खूप आरडाओरड झाली, म्हणून आज आता त्यांचे दौरे ठरलेत. पण कालची काय परिस्थिती होती, काल मुख्यमंत्री फडणवीस हे मुंबईत होते, त्यांनी ॲमेझॉनशी करार केला.
आपले कृषी मंत्री जे आहेत भामरे, त्यांनी तर भयंकरच गोष्ट केली. त्यांनी कुणाशी बैठक घेतली असेल तर पेस्टिसाईडवाल्यांची जे आहेत, पेस्टिसाईड जे निर्मिती करतात त्या लोकांची बैठक घेतली, जे बी बियाण्याचे व्यापारी आहेत त्यांची बैठक घेतली. म्हणजे शेतकऱ्यांच्या वरती आपण आज काहीतरी निर्णय घेणं आवश्यक आहे, त्यांच्या शेतात जाणं आवश्यक आहे, पंचनामा लवकर होतात की नाही बघणं आवश्यक आहे. त्याच्याऐवजी आपले कृषी मंत्री इथे बसून पेस्टिसाईडचे जे व्यापारी आहेत त्यांच्याबरोबर बैठका घेतात, बी बियाण्यांचे जे व्यापारी आहेत त्यांच्याबरोबर बैठका घेतात. आत्ता त्याचा काय संबंध आहे? जर शेतात पीकच नाही आहे तर तुम्ही पेस्टिसाईड आणि बी बियाणेवाल्यांची कशाला बैठका घेताय आत्ता? आपले जे मंत्री आहेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्यांनी काल पुण्याच्या जिल्ह्याची बैठक घेतली. ते कायम पुणे जिल्ह्याची बैठकी घेतात आणि तिथली कामं जी असतात ती त्यांचा सपाटा लावतात उरकायचं. अरे पण आज ते नाही आहे. आज महत्वाचं तुम्ही शेतावर जाणं आहे, बघणं आहे, बैठका घेणं आहे. हा, ते मुंबईतल्या आपत्तीच्या कक्षात गेले बास, आणि तिथून काय ज्या ऑर्डर दिली असतील तेवढ्या ऑर्डर दिली असतील. अशी अशी कामं नाही होत. अशी कामं आपली घरची पण नाही होत, आपल्यालाच करावी लागतात, आपल्याला मागे उभं राहावं लागतं तेव्हा कामं होतात. आणि आपले जे दुसरे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, ते तर तुम्हाला माहिती आहे एकमेव शेतकरी आहे जो हेलिकॉप्टरने आपल्या शेतावर जातो आणि ज्याच्या शेतात भरभराट आहे, ज्याच्या शेतात काहीच प्रॉब्लेम नाही आहे, भरभरून त्यांना सगळं त्या शेतातनं मिळतं. हा महाराष्ट्रातला एकमेव शेतकरी. राज ठाकरे तर काही बोललेच नाही आहेत अजून. उद्धव ठाकरे दौऱ्यावर जाणार आहेत, पण दोन दिवसांनी दौऱ्यावर जाणार आहेत. आणि माझा शेतकरी काय करतोय? काल गिरीश महाजन जे आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहेत ते गेले होते आणि ते जेव्हा गेले तेव्हा शेतकरी इतके संतापले होते की तुम्ही इतक्या दिवसांनी का आलात? म्हणून शेतकऱ्यांनी त्याला जवळजवळ इतकं पछाडलं की त्यांना पळून यावं लागलं तिथून. ही वेळ का आणता तुम्ही? तुमचं कर्तव्य आहे शेतकऱ्यांपर्यंत जायचं. आणि आज शेतकरी काय मागतायत आणि त्यांच्या मागण्या पूर्ण असतायत आणि त्या पूर्ण केल्या पाहिजेत. आता त्यांच्याकडे काहीच उरलेलं नाहीये. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या मुलांचं शिक्षण आहे ना ते तुम्ही मोफत करा आणि हे केलं पाहिजे. मुलांचं शिक्षण थांबता कामा नये यांच्या परिस्थितीमुळे. त्यांना किमान जगण्यापुरते पैसे त्यांना द्यायलाच पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या शेतकऱ्यांनी, जवळजवळ सगळ्या शेतकऱ्यांनी विमा काढलेला असतो, पण त्या विम्यात काही ना काहीतरी विमा कंपनी त्रुटी काढत राहतात आणि त्यांना विम्याचे पैसे मिळू देत नाही. जर विम्याचे पैसे त्यांना थोडे जरी मिळाले ना तरी पुढची तीन वर्ष काढायची आहेत त्यांना, त्यांच्या शेतात पीक येणार नाहीये, तर त्यांना विम्याचे पैसे कसे मिळतील? पीक विमा कंपनी जी आहे त्याच्यावरती दबाव आणणं खूप जरूरत आहे. काल शरद पवारांनी पण प्रेस कॉन्फरन्स घेतली, पण नुसती शेतकऱ्यांची परिस्थिती काय ते सांगितली. ठीक आहे ना, शेतकऱ्यांची परिस्थिती, आज तुम्ही दिल्लीत जा, जाऊन दबाव आणा तिथे, दिल्लीतून आपल्याला मदत मिळाली पाहिजे.
काल मंत्रिमंडळाची मीटिंग झाली आणि त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत जुलै आणि ऑगस्ट या महिन्यात जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या नुकसानीसाठी भरपाईची एक घोषणा झाली. आता ही भरपाई किती आहे बांधवांनो? या शेतकऱ्यांना जे शेत आता मंत्रिमंडळाने जाहीर केलंय त्यानुसार या शेतकऱ्यांना महिन्याला फक्त सात हजार रुपये मिळणार आहेत. सात हजार रुपयात कोणाचं भागतं? कसं भागू शकतं सात हजार रुपयात? नाही भागू शकत. तुम्ही म्हणाल सरकारने तरी किती द्यायचं, बरोबर आहे ना, सरकारने किती द्यायचं हे पण मी समजू शकते, पण द्यायला पाहिजे, कुठून तरी काढून द्यायला पाहिजे. नको त्या ठिकाणी पैसे खर्च करताना आम्हाला दिसतंय सरकार. हे सरकार काय, आधीचं सरकार काय, मला राजकारणात नाही जायचंय, पण आज शेतकऱ्यांना गरज आहे. तुम्ही त्यांची फी माफ करा, त्यांचे विम्याचे पैसे मिळतील ना हे बघा, आणि पुढचे दोन वर्ष काय करायचे ना त्याची बैठक आत्ता घ्या. नवरात्रीत मग्न राहू नका, दिवाळीत मग्न राहू नका, सण येतात जातात, हे आज करणं खूप गरजेचं आहे. आणि आपण सगळे शहरात राहतो, आपण काय करू शकतो? पूर्वी मला असं वाटायचं की शेतमाल जर महाग झाला तरी आपण तो घेतला पाहिजे, कारण मग शेतकऱ्यांना निदान दोन पैसे तरी मिळतील. कांदा महाग झाला तरी आपण तो महाग कांदा जितका जमेल तितका आपण घेतला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत पैसे जातील. पण तसं होत नाही. आपण महाग कांदा घेतो ना, तो पैसा व्यापाऱ्याकडे जातो, कारण व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांकडनं अत्यंत कमी किमतीत तो खूप आधी विकत घेतलेला असतो. मग आपण काय करायचं शहरी लोकांनी? पण आपण जरी काही करू शकत नसलं तरी आपण संवेदनशील राहणं गरजेचं आहे. आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. एखादा शेतकरी आला आणि आपल्याला जर एखादा शेतकरी माहिती असेल, आपल्या गावी असेल एखादा शेतकरी आणि त्याला जर मदत हवी असेल तर आपण संवेदनशील राहून आपल्या ऐपतीनुसार त्याला मदत केली पाहिजे. आपण शहरात राहतो, शहराच्या माणसांच्या वरती सगळं मतदान सुरू असतं आणि शहरा माणसं जे मागतील ते हे नाहीये. आपला देश हा ग्रामीण आहे. आपल्या शेतकऱ्याला आज वाचवणं गरजेचं आहे. भ्रष्टाचाराचे आरोप, पत्रकार परिषदा, हा काय करतोय, तो काय करतोय, हा कुठे नाचतोय, तो कुठे नाचतोय, हे महत्वाचं नाही आहे. आता आत्ता महत्वाचं आहे या शेतकऱ्याला वाचवणं, त्याला दिलासा देणं. अक्षरशः तुम्ही बघितलं तर धाय मोकलून रडतात. एक शेतकरी तर मी बघितला, म्हणजे त्याच्या शेतात गुडघाभर पाणी होतं, तो लोळला त्या शेतात, इतका सैरभैर झाला होता तो. शेतकऱ्यांची ही परिस्थिती आहे बांधवांनो, फक्त लक्ष ठेवा. धन्यवाद.